शहराध्यक्षपदाची जबाबदारी घेऊन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांचा पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष सुधीर खरटमल यांनी 7 फेब्रुवारी रोजी अध्यक्षपदाचा पदभार घेऊन एक वर्ष पूर्ण झालं. यानिमित्त त्यांचं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलं. गतवर्षी 7 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये होता. या दरम्यान पक्षाचं नाव आणि चिन्ह गोठवण्यात आलेलं होतं. अशा परिस्थितीत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या आदेशानुसार प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी त्यांच्यावर विश्वासानं शहर अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी सोपवली होती आणि अतिशय जिद्द, प्रामाणिकपणा आणि चिकाटीनं सुधीर खरटमल यांनी पदाला न्याय देत पक्ष वाढीसाठी दिवसरात्र एक केला. सोलापूर शहरात पक्षाच्या वतीनं विविध प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम, त्याचप्रमाणे आंदोलनं घेत पक्षाची प्रतिमा उंचावली. याबद्दल पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं सुधीर खरटमल यांचं अभिनंदन करण्यात येऊन त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य प्रभारी वैद्यकीय सेल प्राध्यापक राहुल बोळकोटे, शहर राष्ट्रवादीचे खजिनदार सुनील कुमार इंगळे, उपाध्यक्ष VD Gaikwad, Pramod Bhawal, Suresh Kumbhar, Baliram Edke, Suryakant Shivsharan आदींची उपस्थिती होती.